नमस्कार, Kokancha Raider YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज सरमळे येथील सपतनाथ देवस्थान या ठिकाणी भेट देण्यासाठी जात आहोत. आणि सरमळे येथील सपतनाथ देवस्थान हे पांडवकालीन देवस्थान आहे, परंतु त्यांचा एक संकल्प होता की एका रात्री ते पूर्ण करायचं होतं, मात्र ते पूर्ण करता आलं नाही. आणि एका वर्षामध्ये इथल्याच या ग्रामस्थांनी जे अपूर्ण मंदिर होतं ते एका रात्रीत बांधण्याचा संकल्प केला. त्याचा व्हिडिओ अनेक यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळाला. तर आता आपण त्या मंदिराला भेट देणार आहोत. चौथ्या श्रावण सोमवार निमित्त आपण सरमळे येथील देवस्थानाचं दर्शन घेणार आहोत. आणि आपण जर सावंतवाडीवरून येत असाल तर या ठिकाणी बघू शकता, हा सावंतवाडीवरनं जो रस्ता आहे तिथून आपल्याला यायचं आहे. आणि त्यानंतर माझ्या पाठीमागे बघू शकता हा रस्ता, इकडे बघू शकता बोर्ड आहे आंबोली, बावळाट आणि सरमळे. हा पाठीमागून जो रस्ता गेला तो या ठिकाणी आहे, बघू शकता. आणि या साईडला पण विलवडे आहे. खूप पाऊस पडतोय आणि या पावसामध्ये आज खरोखरच वेगळं दर्शन घ्यायला मिळणार आहे, सपतनाथाचं दर्शन घ्यायला मिळणार आहे. आणि मी आता आंबोली जो रस्ता आहे जो सावंतवाडीतनं या ठिकाणी ओटवणे मार्गे जो गेलेला आहे, इकडे बावळाट वगैरे मार्गे आहे त्या ठिकाणी जाणार. इकडे बघू शकतायत या रस्त्यात दरवर्षी खड्डे असतात. हा आंबोली टू गोवा हा शॉर्टकट रस्ता आहे जो बावळाट, सरमळे, ओटवणे या गावातनं जातो. आणि या ठिकाणी आता नुकताच सिमेंटचा रस्ता केलेला आहे. दरवर्षी या ठिकाणी भरपूर पाणी आणि असायचं, बघू शकता आता रस्ता खूप चांगला केलेला आहे. आणि या रस्त्यालाच लागूनच हे सपतनाथ मंदिर आहे, अगदी 5 मिनिटावर आहे. ओटवणीच्या पुलावरून जर आपण गेलो तर एकदा 5 मिनिटावर आपल्याला हे मंदिर मिळणार आहे. चला तर आता आपण थेट जाऊया श्री सपतनाथ मंदिर सरमळे. मला वाटलं रस्ता पूर्ण केला आहे, परंतु बघू शकता तिकडे ही नदी आहे या साईडला आणि हे इकडे पूर्ण रस्त्याचं काम चालू आहे. कंटाळवाणा परिस्थिती झालेली आहे पूर्ण रस्त्यामध्ये, बघू शकता. हे बघा काय लिहिलेलं आहे, नदीच्या पात्रात उतरू नये, मासेमारी करू नये, मगरीचे वास्तव्य आहे. म्हणजे आपल्याला इथे मगर दिसू शकते. हाकेच्या अंतरावर आपल्याला आता या ठिकाणी हे मंदिर पाहायला मिळणार आहे. आता ते बांधकाम झाल्यानंतर मी या ठिकाणी आलो होतो आणि हे पहा इथे हे मंदिर. आणि आज सोमवार असल्यामुळे अनेक भाविक या ठिकाणी असतात. तर आपल्याला गाडी पार्क करायची आहे. बोर्ड दिसतोय तो.
फायनली आता मी सपतनाथ मंदिर सरमळे या ठिकाणी आलेलो आहे आणि बघू शकताय पाठीमागे हे मंदिर आहे. तर या ठिकाणी आपल्याला काका, तुमचं नाव कसं?
सखाराम गावडे.
सखाराम गावडे काका आहेत हे बघा. तर हां, सरमळ्याचे गावडे काका आहेत. त्यांच्या इथे तुम्हाला केळी, नारळ, अगरबत्ती वगैरे पूजेचं सामान इथे मिळू शकतं.
सर्व पूजेचं सामान.
आणि हे मंदिर एक ऐतिहासिक हां, एका एका रात्रीत बांधलं ना?
रात्रीत बांधलेलं पांडव.
तर हे ऐतिहासिक असं मंदिर आहे. तर या ठिकाणी हां बरोबर.
जागृत देवस्थान.
तर या ठिकाणी तुम्ही नक्की व्हिजिट देऊ शकतात. आणि हा एक पर्यटनाचा जो रस्ता आहे, म्हणजे गोव्याला जाणारा रस्ता आहे, त्यामुळे या ठिकाणी अनेक पर्यटक एक असतात.
भरपूर भरपूर.
हां हां मीच, हां, तेच म्हटलं व्हिडिओ बनवूया.
हे तो भरपूर.
हां हां मीच, हां, तेच म्हटलं व्हिडिओ बनवूया.
हे तो
पाहुणे भेटलेले आहात सरमयाचे, संजय ना, आम्ही मामलो या सगळे नावाने, टोपण नावाने म्हणू. तर खूप दिवसांनी भेट झाली आहे. ठिकाणी आमचे पाहुणे पण मिळाले सरमयाचे आणि आज त्यांची पूजा करूची म्हणजे त्यांची पाळी होती. तर आपले सगळे इकडे पाहुणे पण आहेत. तर खूप सुंदर असा दर्शन या ठिकाणी सपतनाथचा झाला. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचाही धन्यवाद. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider YouTube channel subscribe करा. धन्यवाद.